नमस्कार मित्रांनो, तुम्ही जलदुर्गांबद्दल खूप ऐकलं असेल, पण आज मी तुम्हाला अशा एका किल्ल्यावर घेऊन जाणार आहे ज्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असं म्हटलं जातं. अरबी समुद्राच्या लाटा ज्याच्या तटबंदीला धडकून हार मानतात असा हा आहे कोकण किनारपट्टीचा रक्षक किल्ला विजयदुर्ग. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये अनुभवूया या ऐतिहासिक किल्ल्याचा देदीप्यमान इतिहास. विजयदुर्ग हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात असून तो सर्वात जुन्या जलदुर्गांपैकी एक आहे. शिलाहार घराण्यातील राजा भोज यांनी बाराशे पाच मध्ये हा किल्ला बांधला, पण खऱ्या अर्थाने याचं वैभव वाढवलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. सोळाशे त्रेपन्न मध्ये महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव विजयदुर्ग ठेवलं. या किल्ल्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे याची तिहेरी तटबंदी. इतकंच नाही तर कान्होजी आंग्रे यांच्या काळात हा किल्ला मराठा आरमाराचं प्रमुख केंद्र होता. इंग्रज, डच आणि पोर्तुगीज या तिन्ही सत्तांना हा किल्ला कधीही पूर्णपणे जिंकता आला नाही. विजयदुर्ग पाहताना इथल्या काही गोष्टी तुम्हाला थक्क करतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथली तिहेरी तटबंदी, जिने शत्रूला आत येणं अशक्य करून सोडलं होतं. पण त्याहून मोठं आश्चर्य म्हणजे समुद्राखालची भिंत. हो, तुम्ही बरोबर ऐकलंत. समुद्रात सुमारे चार किलोमीटर लांब आणि दहा फूट उंच भिंत बांधलेली आहे, जेणेकरून शत्रूची मोठी जहाजं किल्ल्याच्या जवळ येऊ शकणार नाहीत आणि खडकावर आदळून फुटतील. वाघोटन खाडीने तीन बाजूंनी वेढलेला हा किल्ला खरोखरच अभेद्य आहे. तुम्हाला माहीत आहे का, विजयदुर्गाचा संबंध थेट विज्ञानाशी सुद्धा आहे. अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट रोजी फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ पियरे जानसेन यांनी याच किल्ल्यावरून खग्रास सूर्यग्रहण पाहताना हेलियम या वायूचा शोध लावला होता. म्हणूनच इथल्या एका बुरुजाला आजही साहेबाचा ओटा म्हटलं जातं. जर तुम्हाला इथे भेट द्यायची असेल तर पावसाळ्यानंतरचा काळ म्हणजे सप्टेंबर ते मार्च दरम्यान तुम्ही नक्की येऊ शकता. मुंबई किंवा पुण्यावरून तुम्ही कणकवलीपर्यंत ट्रेनने आणि तिथून पुढे बस किंवा टॅक्सीने विजयदुर्गला पोहोचू शकता. किल्ल्यासोबतच जवळच असलेले समुद्रकिनारे आणि अस्सल मालवणी जेवणाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. विजयदुर्ग फक्त दगडांची भिंत नाही, तर तो आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचा आणि बुद्धिमत्तेचा जिवंत पुरावा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एका ऐतिहासिक प्रवासात, तोपर्यंत धन्यवाद.